नमस्कार, kastkar news twenty फोरमध्ये आपले स्वागत. डीपीला लागली भयंकर आग. वाशिम जिल्ह्यातील नागी या छोट्याशा गावातील डीपीमध्ये अचानक शॉर्ट सर्किट झाल्यामुळे डीपीने पेट घेतला. काही वेळातच डीपी पूर्णपणे आगीच्या विळख्यात गेली होती. ही घटना गावातील काही लोकांना माहीत झाल्यावर लगेचच नागरिकांनी डीपीकडे धाव घेतली. पण आग इतकी भयंकर होती की नागरिक डीपीजवळ जाऊ शकत नव्हते. काहीच वेळात डीपीचा पूर्णपणे कोळसा झाला. या घटनेची माहिती गावातील नागरिकांनी महावितरणला दिली. त्यानंतर वायरमन यांनी घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत डीपीचा पूर्णपणे जळून कोळसा झाला होता. आता संपूर्ण नागी गाव अंधारातच आहे. या ठिकाणी नवीन डीपी लवकरात लवकर बसविण्यात यावी यासाठी नागी येथील ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. अशाच नवनवीन अपडेट, ताज्या बातम्यांसाठी आत्ताच आपले kastkar news twenty फोरला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट Kastkar news twenty फोरला ट्वेंटी फोर डॉट कॉमला अवश्य भेट द्या. पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत सुरक्षित रहा, मस्त रहा.